नमस्कार, Chanda's Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला उपवासाची इडली बनवून दाखवते आणि त्याबरोबर खायला आंबट गोड साधी सिंपल अशी दही चटणी बनवून दाखवते. तर चला तयारी करूया. तर मी एक वाटी भगर आणि एक वाटी शाबू घेतले आहे. तर ते मिक्सरवरती मी बारीक करून घेते. पहिल्यांदा मी भगर बारीक करून घेतली, नंतर आपण शाबू बारीक करून घेऊया. तर दोन्ही पण मी बारीक करून घेतले. तुम्ही गिरणीतनं पण दळून आणू शकता. तर मी डब्यात भरून ठेवते पीठ केलेलं, जेव्हा पाहिजे तेव्हा आता आपण वापर करू शकतो. तर हे आता एका पातेल्यामध्ये 4 पळी पीठ घेते मी. तर 4 पळी घेतले. आता ह्यामध्ये आपल्याला भिजेल पाणी घालायचं आहे. तर चांगलं मिक्स करून घेऊया. तर चमच्याने चांगलं मिक्स करून घेते. पूर्ण पिठाच्या गाठी फुटल्या पाहिजेत. तर चांगलं मिक्स झालं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला 1 चमचा दही घालायचं आहे. दही घातल्यानंतर परत पूर्ण हे दही त्या पिठामध्ये मिक्स व्हायला पाहिजे. मग चांगलं हे मिक्स करून घ्यायचं. चांगलं असे हे सरभरीत पीठ आपलं तयार झाले. आता आपण हे झाकून ठेवूया. पीठ भिजते तोपर्यंत आपण गॅस चालू करून घेऊया. आणि तर इडलीचं भांडं ठेवूया. त्यात पाणी ओतते मी आणि बारीक गॅस केले. आता पीठ आपण झाकण करून परत हलवून घेऊया. तर मस्त असं फुललं आहे पीठ. आता ह्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. परत हलवून घ्यायचं आहे. नंतर ह्यामध्ये मी एक बटाटा कच्चा खिसून घालणार आहे. आता बटाट्याची साल काढून घेते. नंतर आपण हे खिसून घेऊया. तर खिसण्याने मी खिसून घेते. तर असं खिसून घेतले. आता एका वाटीमध्ये ठेवूया आणि पाणी ओतून धुवून हे चांगलं दाबून त्या परत पिठामध्ये घालूया. हे सगळं मिक्स करून घेऊया. तर चांगलं मिक्स झाले. इडलीच्या पिठाप्रमाणे मस्त असं तयार झाले पीठ. इडलीच्या भांड्याला मी तूप लावून घेतले. आता ह्यामध्ये आपण हे पीठ घालूया. तर पळीने ह्यात पीठ सोडते मी. तर एकात, दुसऱ्यात आणि तिसऱ्यात आणि चौथ्यात पण सोडून झाले. तसंच दुसऱ्या पण भांड्यात लावूया. इकडं पाणी गरम व्हायला लागले, गॅसवर ठेवले. तर दुसरं पण भांडं तयार झाले. तर तिसऱ्या पण भांड्यात घालून घेते. तिसऱ्या पण भांड्यात घालून झाले. आता हे सगळं भांडं उचलून आपण इडली पात्रामध्ये ठेवूया आणि झाकण लावूया आणि मोठा गॅस करून 10-15 मिनटं ठेवायचं. 10-15 मिनटांनी गॅस बंद करायचा आणि नंतर हे उघडून घ्यायचं थंड झाल्यानंतर. तर मी गरम गरमच उघडते, नंतर थंड झाल्यानंतर काढते. आता हे काढून घेतले. आता हे सगळं भांडी काढून घेऊया आणि थंड झाल्यानंतर आपण हे काढूया. तोच आपण इडलीची चटणी करूया. तर दही घेतले एका वाटीमध्ये मी, त्यात लाल तिखट, चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर घालायची, थोडंसं पाणी घालायचं आणि चांगलं हे मिक्स करून घ्यायचं. त्यामुळे गोड आंबट चटणी मस्त लागते इडलीवर खायला, साधी सिंपल झटपट होणारी. आता इडली पण आपली थंड झाली. आता हे काढून घेऊया. तर चाकूने पहिल्यांदा सेल करून घेते सगळ्या इडली आणि नंतर काढून घेऊया. तर सगळ्या इडली सेल केलेत. आता एका ताटामध्ये इडली काढून घेते मी. मस्त अशी इडली झाली. जर तुम्हाला यात सोडा घालायचा तुम्ही घालू शकता, मी सोडा घातला नाही.
कोणाकोणाला उपवासाला चालत नाही, कोणाला चालते. तर मस्त अशी इडली आपली तयार झाली. आता यावर खायला चटणी पण तयार आहे. तर मस्त असं ताट आपलं तयार झालं आहे. आता आपण नैवेद्यासाठी ताट बनवूया. तर तुम्ही नक्की अशा प्रकारे ट्राय करून बघा, करायला सोपे आणि खायला टेस्ट आहे. तर नैवेद्य पण दाखवून झालं आहे. आता मी टेस्ट करते. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.